नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी दिनांक सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली पोलीस दलाच्या वतीनं स्मार्ट कॉप्स हॅकॅथॉन टू थाउजंड ट्वेंटी फायव्ह आयोजन करण्यात आलं पोलीस विभागाला दैनंदिन कामकाजामध्ये येणाऱ्या अडचणींवर व्यवहार्य उपाय शोधण्यासाठी तसेच कार्यप्रणालीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी या हॅकॅथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं जिल्ह्यातील सहा अभियांत्रिकी महाविद्यालयांमधून बेचाळीस संघातील दोनशे सात विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले सहभागी संघाने व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम सर्च अँड ॲनालाईज सोशल मीडिया वुमन सेफ्टी चॅप चॅटबुज फिशिंग यू आर एल डिटेक्शन सिनियर स्कॅम कॅम्पशील्ड आणि कंप्लेंट ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टीम या सहा विषयांवर नवनवीन सॉफ्टवेअर आणि ॲप्स तयार करून त्यांचे सादरीकरण केले तांत्रिक समितीने केलेल्या मूल्यमापनानंतर विविध विभागांमध्ये विजेत्यांची घोषणा करण्यात आली त्यानुसार पी व्ही पी आय टी बुदगाव एन एम सी पेठ डब्ल्यू सी सांगली आणि ई डी सीई टी आष्टा या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी अनेक विषयांमध्ये अग्रस्थान पटकावले विजेत्या संघांचा सत्कार आणि बक्षीस वितरण समारंभ दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घोगे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांच्या हस्ते पार पडला या उपक्रमामुळे पोलीस दल आणि विद्यार्थ्यांमध्ये समन्वय वाढेल तसेच विद्यार्थ्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पनांचा उपयोग पोलीस विभागाच्या कामकाजातला नक्कीच होणार असल्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन सायबर पोलीस ठाणे सांगलीच्या पथकाने केले आहे